हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा वार आहे सोमवारी आणि वेळ आहे संध्याकाळी चारची. आता इथे मी सगळे बबलूनी आयुषने सगळे पडदे काढून घेतलेले आहेत आणि जे काय वरती फोटो वगैरे लावले होते ते सगळे खाली काढून घेतलेले आहेत, कारण आता मी झटकणार आहे घर. हे पहा, झाडू घेऊन मी घर झटकत आहे. धूळ नव्हती जास्त, कारण जास्त दिवस झालेले नव्हते धूळ झटकलेली, थोडीच होती, परंतु म्हटलं चला एक हात मारून घ्यावा म्हणून मग आता हे सगळं झटकून मी घेत आहे. गौरी गणपतीच्या टायमालाच सगळं घर एकदा स्वच्छ केलं होतं, परंतु आता परत एकदा एक हा एक एक हात थोडासा मारून घेणार आहे आणि सगळं झटकून पुसून काढणार आहे, कारण आपल्याकडे नवरात्रीला पण तेवढंच महत्त्व आहे आणि नवरात्रा म्हणजे साक्षात देवी आपल्या घरात वास्तव्य करत असते, म्हणून सगळं घर स्वच्छ असणं किंवा ठेवणं हे आपलं काम आहे. गौरी गणपतीला एक महिना पण झालेला नाही तोपर्यंतच घरात एवढी धूळ साचली होती, त्यामुळे मी आता ती परत एकदा एक एक हात मारून ही सगळी धूळ काढून घेत आहे. आपल्या घरात नेहमी कचरा असेल किंवा अस्वच्छता असेल तर आपल्या घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. आपल्या घरात त्यानंतर अलक्ष्मी प्रवेश करते आणि आपल्याला सुख समृद्धी काहीच लाभत नाही. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता अजून नवरात्र म्हणजे घट बसायला दोन दिवस बाकी आहेत. आता माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. आता त्या दिवशी फक्त आपल्याला देवघर आपल्याला साफ करायचं आहे आणि देव स्वच्छ करून घट बसवायचा आहे.
कुठं आले? वर आलेत काय?
आतल्या बाहेरच्या खिडक्यांच्या सगळे जाळीजुळी जे काय असेल ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि सगळे कपडे धुवून टाकलेले आहेत. कारण ह्या नवरात्रात आपली जुनी पद्धत, जुन्या लोकांची पद्धत आहे की सगळं घर किंवा कपडे हे ते सगळं स्वच्छ करायचं. तर माझं सगळं स्वच्छ झाले, थोडे कपडे पडदे वगैरे राहिलेले आहेत ते मी आता उद्या सकाळी धुवून टाकणार आहे.
पहा आता मी सगळं झाडून झटकून घेतलं आणि इथे मग आयुषने खिडक्या दरवाजे जे काय असेल ते सगळं पुसून घेतलं आणि बबलूने सगळी फरशी पुसून घेतली.
हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता माझं घर सगळं आवरून झालेलं आहे. आता फक्त थोडंसं असं धुणं शिल्लक राहिलेलं आहे, ते मी उद्या सकाळ सकाळ धुवून टाक. हे पहा, पडदे वगैरे मी सगळे काढलेले आहेत, त्यामुळे आता फक्त हे पडदे वगैरे धुवायचे आहेत आणि माझं बाकी सगळं आवरून झालेलं आहे. हे पहा, इथे आता मी सर्व पडदे वगैरे काढून घेतलेत आणि त्यानंतर सगळं झाडून झटकून सगळं स्वच्छ केलेलं आहे. आता फक्त पडदे, सोफा कवर एवढंच माझं धुवायचं राहिले आणि थोडे मोठे कपडे आहेत तेवढे धुवायचे आहेत. आता ते उद्या सकाळी मी धुणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने माझं सगळं नवरात्रीचं आवरून झालेलं आहे.
आता हा आहे मंगळवारचा दिवस, म्हणजे मंगळवारी पहाटे साडेचार पावणे पाच वाजले होते त्यावेळेस आम्ही उठलो होतो आणि त्यानंतर आम्ही सगळं धुणं जे काय राहिलं होतं ते सगळं वरती टेरेसवर नेलं होतं आणि मग आता ते वरती पाईपने पाणी घेऊन आम्ही ते सगळं धुणं वरतीच धुवून टाकलेलं आहे.
करू बंद. कसं पाणी निघतं ते दाखवतो ना.
बस ना.
बबलू शेट्टे शेट्टी झाला पाहिजे. शेट्टी साडे अकराला झोपलाय, त्याला कोण सांगितलं साडे अकराला झोपायला? घ्यायचं ना दहाला झोपून.
आता इथे बरोबर सहा वाजले होते. सहा वाजता माझं सगळं धुणं झालेलं होतं टाकून, वाळायला पिळून धुवून पिळून सगळं वाळायला टाकून झालेलं होतं. पहा वातावरण किती सुंदर आहे. सकाळचे सहा वाजताचं हे सगळं वातावरण आहे. लवकर उठल्यानंतर बरीच कामं आपली लवकर आवरतात. सकाळ सकाळ इतकं फ्रेश वाटत होतं की काम पण उरकलं आणि कंटाळा पण नाही आला. पहा आता माझे पडदे वगैरे सगळे मोठाले कपडे हे ते सगळं धुवून झालं. एक ते दीड तासातच माझं वरती टेरेसवर सगळं धुणं पडलं होतं. तर अशा पद्धतीने माझं सगळं घर आवरून झालेलं आहे. आता राहिलंय फक्त देवघर. देव स्वच्छ करायचे आणि देवाची भांडे, देवघर हे सगळं घासून घ्यायचं आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच, ते पण मी आज दुपारीच करणार आहे. चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.